नमस्कार श्रोते हो, लोकविकास न्यूज लढा जनहक्काचा, मी रिपोर्टर विशाल ताटे. आज आपण प्रत्यक्षात ज्यांनी रोपवाटिकेच्या माध्यमातून व्यवसायामध्ये उद्योगामध्ये एक उत्तम भरारी घेतलीच, परंतु शेतकऱ्यासाठी जे म्हणतात की लाख मेले तर चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा हा बळीराजा जगलाच पाहिजे. मग बळीराजाला तारणहार म्हणून ज्यांनी काम आजतागायत केलं, खरंच कशाचीही पर्वा न करता बळीराजाला उत्तम दर्जाची रोपं उपलब्ध करून देण्याचं कार्य केले, असे जे यशस्वी उद्योजक आहेत जे विकास पाटील, आज आपण थोडं त्यांच्याशी बोलून घेऊया. आपण त्यांच्या माध्यमातूनच आता जाणून घेऊया की कशा रोपाची वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही आणि तुमच्याकडे कोणकोणत्या पद्धतीची कोणकोणत्या व्हरायटीची रोपं मिळतात आता सध्या?
तुमच्या माझ्याकडं बायोक्रॉप सोल्युशन तामिळनाडू कोइंबतूर इथून G9 केळीची रोपं आपण घेतो.
ओके,
हार्डनिंग सेंटर आपल्याकडं आहे. व्हायरस फ्री रोपं आहेत, जेनेटिकची रोपं आहेत.
बर,
दुसरा विषय की ह्या रोपांचं 15 दिवसात शेतकऱ्याला एकसारखी वेन होती. व्हायरस फ्री असल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान टळतं. एकसारखी वेन 10.5 महिन्यात माल शेतकऱ्याला विक्रीला येतो. आता ह्याच्याबरोबर आपण शेतकऱ्याला इतर फॅसिलिटी देतो की कमी खर्चात जास्त उत्पन्न काढण्यासाठी दर महिन्याला विजिट, आणि एका कंपनीशी टायअप करून दिलं की बाबा कमी खर्चात शेतकऱ्याला खतं उपलब्ध करून द्या. जर बाहेरून शेतकऱ्याला 1 लाख रुपये एकरी खर्च येत असेल तर आपल्याकडून 60-65 हजारच येणार.
एकरी
हां, म्हणजे 35 ते 40% शेतकऱ्याचा आपण हे करतो, खर्च कमी करतो.
फायदा होतो.
दुसरा विषय की आपण शेतकऱ्याला वर्षभर गाईडलाईन देतो, त्यामुळं शेतकऱ्याचा एक्सपोर्टसाठी माल काढतो दर महिन्याला विजिट असल्यामुळे. दुसरा विषय की विजिट दोन फण्यामध्ये किती अंतर ठेवायचं, फण्याची लांबी किती द्यायची, कुठलं औषध कधी खत सोडायचं, ह्याचं पूर्ण गाईडलाईन आपण देतो. त्याच्याबरोबर आपण जैविकमध्ये उतरतो, शेतकऱ्याला गाईडलाईन करतो की पहिलं रासायनिक खर्च कमी करण्यासाठी आणि जैविककडे वळण्यासाठी जसं शेण असेल, गोमूत्र असेल, गूळ, ताक, बेसन डाळीचं पीठ, ह्या अशा एक गोष्टी आहेत ते आपल्याला शेतकऱ्याला कमी खर्चात होतात की शेतकऱ्यासाठी एक डोस खाली फक्त 300 रुपयात खर्च होतो.
जीवामृतसाठी सांगतो.
एका एकरचा खताचा डोस 300 रुपयात होतो आणि बाहेरचं जर घ्यायचं म्हणलं तर तो 3000वर जातो. म्हणजे हा फरक आपण पण शेतकऱ्याला जाणीव करून देतो की तेच घटक आहेत, फक्त हे आपण जैविकमध्ये केलं तर 300 रुपयात होतात, रासायनिक केलं तर 3000त जातात. ह्याची पण आपण शेतकऱ्याला माहिती देतो. पहिले 3 महिने आपण ते देतो, नंतर जशी झाडाची गरज वाढेल त्याप्रमाणे आपण खताचं रिकमेंड करतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपण शेतकऱ्याला एक्सपोर्ट काढले की आपल्याकडे 4 कंपन्या माल घेणाऱ्या एक्सपोर्टच्या आहेत, त्या शेतकऱ्याला ही करून देतो. आता जरी लोकलला 5 ते 10 रुपयाचं मार्केट असेल तरी एक्सपोर्टसाठी आपण 22 ते 27 पर्यंत मार्केट शेतकऱ्याला उपलब्ध करून दिलेलं एक्सपोर्ट, पण शेतकऱ्यांनी तेवढं ते मेहनतीने सांभाळलेलं आहे.
बर, म्हणजे तुम्ही केळीच्या रोपाबरोबर शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी इतुंबत मार्गदर्शन करता, त्याचबरोबर जो आज रासायनिक खताच्या खर्चामुळे शेतकरी भरडला गेलेला आहे किंवा अवाजवी खर्च होत चालला आहे त्याच्यापासून बी सोल्युशन, म्हणजे खर्च कमी आणि उत्पादन जादा, याच्यासाठी तुम्ही उत्पादन पूर्ण बाहेर पडेपर्यंत त्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करणार तुम्ही.
हो हो हां हां उत्पादन जास्त. हो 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 100%.
बरं, त्यासोबत तुम्ही शेतकऱ्याला जे एक्सपर्ट आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही त्याला मार्गदर्शन करणार.
हां हो
बरं, मग आता आपण ऐकून होतो की एक्सपोर्टसाठी किंवा ह्याच्यासाठी शेतकऱ्याला काय बाकीच्या केळीमध्ये आणि ह्याच्यामध्ये असा जास्त किंवा एक्स्ट्रा खर्च वगैरे काय करावा लागतो का?
हां. तशी कल्पना चुकीची आहे. फर्टिलायझर कंपन्या देतात, हे वाढवल्यावर असं होतं तसं होतं, ते त्यांच्या पद्धतीने मार्केट करतात.
बर
पण केळीमध्ये दोनच प्रकार आहेत एक्सपोर्टसाठी. केळीचा वादा लांब पाहिजे आणि पहिल्या फणीला 30 ते 32 केळी, 30+ केळीची संख्या असली पाहिजे आणि खालच्या केळीला 20+ केळीची संख्या असली पाहिजे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी घेतानाच रोपं माहिती करून घेतली पाहिजे. आता मार्केटमध्ये शॉर्टेज पडला की कोणीही काही रोपं देतात कमी जास्त.
बरं, म्हणजे मी एक प्रश्न आवर्जून विचारेल, इथं जर समजा केळीच्या वाणाची किंवा व्हरायटीची निवड चुकली तर मग शेतकऱ्याचं पूर्ण म्हणजे नुकसान होतं का पूर्ण इथं?
हां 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 नुकसान होतं, भरपूर पूर्ण नुकसान होतं.
म्हणून वाण किंवा व्हरायटी केळीची शेतकऱ्याने पाहून घेणं गरजेचं आहे.
हां, पाहून घेणं 100% गरजेचं आहे. शेतकरी काय करतात, म्हणजे माझे अनुभव असे आहेत की रोपं शॉर्टेज पडले, 2 रुपये जास्त द्या आणि आम्हाला रोपं द्या.
मग एक्सपोर्टसाठी केळीची जी रोप आहे ती शेतकऱ्यांनी कुठली निवडावी असं तुम्ही काय मार्गदर्शन कराल का शेतकऱ्यांना?
ही शेतकरी शेतकऱ्यांनी निवडताना जी कंपनी बिलं देते त्या कंपनीची बिलं हे निवडावेत.
ओके,
ज्या कंपनीचं व्हायरस टेस्टिंग आहे प्रत्येक बॅचला, इनिशिएशनला, प्रायमरी हार्डनिंगला, सेकंडरी हार्डनिंगला व्हायरस टेस्टिंग असतं रोपाचं, ते निवडावे गरजेचं असतं. आणि मल्टीमध्ये टिश्यू कल्चर लॅबमध्ये काही लॅब असं करतात की प्रोडक्शन वाढण्यासाठी 9-10 सायकल करतात, पण 7 ते 8 सायकलचंच रोप असावं ह्याची खात्री करून घ्यावी, तर शेतकऱ्याला ॲव्हरेज चांगला मिळतो, उत्पन्न चांगलं मिळतं, उत्पन्नात क्वालिटी मिळते.
मग जर व्यवस्थित तुमचं मार्गदर्शन वगैरे घेतलं हे केलं तर साधारण एकरी शेतकऱ्याचं उत्पादन मिनिमम आणि मॅक्झिमम किती असावं किंवा कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
आपण 6-5 ते 7-5च्या लागवडीला मिनिमम 35 टन प्रति एकर ते मॅक्झिमम 45 टनापर्यंत उत्पन्न निघतं.
मग काही शेतकऱ्याच्या अशा कल्पना आहेत की आम्ही त्याच्यापेक्षा बी जास्त उत्पादन घेतो किंवा घेतलं जातं असं आम्ही पण ऐकून आहे, मग त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल जरा थोडंफार?
काही शेतकरी जास्त टनेजमध्ये उत्पन्न मिळत नाही. काय होतं की केळीमध्ये आम्ही 50 किलोचा घड काढला, 40 किलोचा काढला, 55 किलोचा काढला, हे काढतात, हे 100% खरं आहे. पण ते घड किती काढले पूर्ण प्लॉटचे नाहीत निघत, काही मोजक्या झाडाचे निघतात. पण ॲव्हरेज शेतकरी 45 टनाच्या पुढे सफिशियंट आहे. आता मी ॲव्हरेज इकॉनॉमिकली जर सांगितलं, ऊसाची तुलना जर आपण केली तर ऊस फक्त 2.5 रुपये किलोने विकला जातो आणि केळी 25 रुपये किलोने एक्सपोर्टला विकली जाते.
ऊसाला जेवढं पाणी लागतं तेवढंच केळीला, त्यापेक्षा कमी लागतं.
ऊसापेक्षाही केळीला पाणी कमी लागतं.
हां, आणि ऊसापेक्षाही खर्च कमी होतो. ऊसाला जेवढी खतं लागतात तेवढीच केळीला लागतात, पण ऊसाला तोडीचे पैसे जास्त जातात, ऊस तोडणीसाठी जास्त पैसे लागतात, पण त्यापेक्षा खर्च केळीला 70 ते 80 हजारात एकरी 40 टन उत्पन्न केळी निघतं.
70 ते
80 हजारात एकरी.
एकरी उत्पन्न निघतं.
हो, त्याच्यात शेणखत आलं, खुरपण आलं, रासायनिक खत आलं, जैविक खत आलं, मजुरी आली, रोप आलं, ड्रीप सोडून सगळं आलं.
मग ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचा निव्वळ बाबा खर्च आणि हे केलं तर त्याचा म्हणजे फायदा किती होईल?
हां,
आपण जो नफा म्हणतो तो
आता मी शेतकऱ्याला सांगताना स्पष्ट सांगत असतो की तुम्ही जर
खर्च किती करावा लागेल आणि त्याचा फायदा किती होईल एक अंदाजे करावा लागतो.
80 हजार एकरी खर्च करावा लागेल.
बरं, आणि त्याला एकरी उत्पादन किती मिळेल टोटल?
हां, आणि मी 2 लाखाची गॅरंटी हमी देतो की तुम्ही एक्सपोर्टचं मार्केट जरी एक्सपोर्टचं डाऊन झालं, 15 रुपये जरी आलं तरी खर्च वजा जाता 2 लाख रुपये मिनिमम मिळतात कमीत कमी, आणि जास्तीत जास्त आता 6-6 लाख रुपये मिळतात एकरी.
देतो आरामात आला, म्हणजे कमीत कमी. बर, मग काही जरी झालं तर शेतकऱ्याला एकरी कमीत कमी 1.5 लाख, जास्तीत जास्त 3 लाखापर्यंत एकरी नफा होतो का?
उत्पन्न मिळू शकतं, हो, नफा होतो.
100%.
हां
बर, ह्याच्या व्यतिरिक्त अजून असं तुमच्याकडे का आहे का की तुम्ही शेतकऱ्याला आवर्जून सांगू शकाल की त्यानं ह्याच्या संदर्भात घ्यावयाची काळजी वेगळी, की जे तुमच्याकडं वेगवेगळ्या टिप्स आहेत ज्या मी गेल्या जवळजवळ 4 ते 5 वर्ष पाहतो की तुम्ही खरंच केळीमध्ये उत्तम तुमचा हातखंडा आहे, उत्तम शेतकऱ्याला मार्गदर्शन केले, त्यामुळेच आज तुम्ही महाराष्ट्रभर केळीची रोपंसुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर नेऊन पोच करण्याचं उत्तम कार्य केलं आहे.
हां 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 हां
मग ह्याच्यासाठी तुम्ही शेतकऱ्याला एखादा जो आपण काय म्हणतो की मायनस पॉईंट असतो की तिथं शेतकरी छोट्या छोट्या चुका करतात आणि तिथं उत्पादन त्यांना कमी होतं किंवा एक्सपोर्ट होत नाही, त्याच्यासाठी काय मार्गदर्शन थोडंफार करू शकाल 1-2 शब्दामध्ये?
हां. हो, कसं आहे की पहिल्यांदा शेतकरी की नवीन लावणारा जो शेतकरी आहे, जुन्याला अनुभव राहतात. नवीन लावणाऱ्या शेतकऱ्याला कमीत कमी, एक्झाम्पल मी नाव घेत नाही कोणाचं, एकरी 1.5 लाख रुपये खर्च करायला होतात. पुन्हा एक्सपोर्ट होईल का नाही माहीत नाही, निसर्गावर ढकलतात, म्हणजे काय कंपनी त्यांचं विक्रीचं माल काम करतात. पण प्रत्येक स्टेप बाय स्टेप, आज पहिल्या दिवशी किती खर्च अपेक्षित आहे, एवढाच खर्च झाला पाहिजे. त्या केळीला फॉस्फरस किती लागणार आहे अथवा नत्र किती लागणार आहे, ही जे आहे ना तेवढंच द्यायचं. आता मार्केटमध्ये काय असतं की उदाहरणार्थ नत्र 10% जर लागत असेल तर 32% द्या, 35% द्या, म्हणजे असं होतं. फॉस्फरस 0-0-50 एक्झाम्पल जर सांगायचं म्हटलं त्याला 2 किलोची गरज असते, पण 7 किलोने सोडायला होतात. म्हणजे हे अनावश्यक खर्च वाढत जातो. फक्त त्यात काळजी कशी आहे, केळी असं पीक आहे की त्या केळीच्या झाडामध्ये लाकूड नाही आहे, फक्त पाणी आणि मुळ्या, ते पण व्हाईट मुळी, पांढरी मुळीच असते. त्यामुळे त्या मुळीला जेवढं खातं, म्हणजे जसं आपण नाश्ता करतो अथवा जेवण करतो एनर्जी, तसं केळीला देणं दर 3 दिवसाला 4 दिवसाला गरजेचं आहे. पण आपल्याकडचा शेतकरी काय करतो, ऊसासारखा एकाच दिवशी भरमसाठ खर्च देतो आणि तो थांबतो. त्यामुळे केळीची ग्रोथ पण थांबते आणि उत्पन्न पण कमी येतं आणि खर्च जास्त होतो.
केळी असं पीक आहे की 3-4 दिवसाला त्याला 2 किलो का होईना खत देणं गरजेचं आहे. मग ते जैविक असू द्या, रासायनिक असू द्या, नाहीतर साधं आपलं शेण असू द्या, नाहीतर ते गोमूत्र असू द्या, पण दर 3-4 दिवसाला देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्याची वाढ थांबत नाही, ग्रोथ चांगली राहते, गर्भधारणा चांगली राहते. आणि हे शेतकऱ्याला माहिती होत नाही, ही आपण माहिती त्यांना देतो की 3.5 महिन्यातच तुम्ही शेणखतची ही करा, द्या त्यांना. म्हणजे 5व्या महिन्यात गर्भधारणा चालू होऊन 6.5-7 महिन्यापर्यंत वेन चालू होते, फ्लॉवरिंग कमळ बाहेर पडतं. ह्या गाईडलाईन्स शेतकऱ्याला नाही, त्या देणं गरजेचं आहे, ते आपण देतो त्यांना.
ओके. मग तुम्ही तुमच्याकडे रोपं खरेदी केली तर रोपं बुकिंग अगोदर करावं लागतील का?
हो, रोपं 1.5 महिना अगोदर बुकिंग घेते.
1.5 महिना, 1.5 महिन्यानंतर रोपं मिळतील त्यांना.
हो हो.
आणि एकदा तुमच्याकडे बुकिंग केली किंवा खरेदी केली तर तुम्ही शेवटपर्यंत एक्सपोर्ट करेपर्यंत त्याला त्याच्यासाठी तुमचा काय खर्च वगैरे?
एक एक्सपोर्ट करेन, मार्गदर्शन करतो. काही खर्च नाही, आपण मोफत त्यांना सर्व्हिस देतो.
बर
आपण एका कंपनीशी टाईप केलेलं आहे, ते साहेब पण ते व्हिजिट करतात.
बर.
त्यांना सांगितलं होलसेल रेटमध्ये शेतकऱ्याला खत औषधं पुरवठा करा, ते करतात. पण आपल्याकडे काही शेतकरी आहेत त्यांना स्वस्तात खतं औषधं देणारे रिझल्ट आलेले आहेत. तेलंगवाडीला आहेत, आपल्या बीबीदारफळमध्ये आहेत, अकोलेकाटीमध्ये आहेत, यत्नाळमध्ये आहेत, हंजगीला आहेत. आणि त्यांना एकदम कमी खर्चात आपण खतं उपलब्ध करून दिलेत. उदाहरणार्थ मी किंमत सांगत नाही, पण बाहेरच्या प्रति 25 किलो बॅग मागं 300 ते 400 रुपयांनी स्वस्त आपण त्यांना बॅगा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
मग तुम्ही आता तुम्हाला जर ऑर्डर आल्या तर कुठपर्यंत माल तुमचा रोपं पोच करू शकता? तसं काय तुमचं बंधन वगैरे आहे का?
आपलं बंधन नाही. मी धुळे, नंदुरबार, जळगाव, जामनेर, वर्धा, नांदेड, बीड, जालना, माजलगाव, हिंगोली, वसमत, सोलापूर जिल्हा, पूर्ण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, पूर्ण मराठा महाराष्ट्रात दिलेले आहेत. कर्नाटकमध्ये विजापूर, गुलबर्गा, बिदर ह्या ठिकाणी देतो.
म्हणजे तुम्हाला ऑर्डर पडली तर तुम्ही त्यांना जागा पोच जिथं आहे तिथं करू शकता.
हो हो हो.
बरं, ह्याच्यासोबत केळीसोबत तुम्ही अजून दुसरं काय एक्सपोर्ट करता का?
आपण 15 नंबरची पपई एक्सपोर्ट करतो.
एक्सपोर्ट करता का ते पण?
फेअर म्हणून एक कंपनी आहे, त्यांना आपण माल देतो शेतकऱ्याला आणि सगळ्याचं काटा पेमेंट देतो.
बर बर बर.
हां,
याच्यासोबत केळी, पपई याच्यासोबत आता तुमच्या रोपवाटिकेमध्ये इतर कोणते रोपं आहेत का उपलब्ध?
आपल्याकडं पूर्ण फळांचे आहेत. जसं हो, आंबा मिळेल, चिक्कू मिळेल, फणस मिळेल, अंजीर मिळेल.
सर्व प्रकारचे फळे उपलब्ध आहेत.
आपल्या भागात जी पिकत नाहीत आणि शेतकऱ्याला ते झाडं कसले आहेत ही माहिती पण नाही, अशी पण आपण रोपं ठेवलो. उदाहरणार्थ सफरचंद असेल, लिची असेल, अंजीर, फणस, परत हे काजू असेल. आपल्या भागात काजू झाडच बघायला मिळत नाही, काजूचं कसलं झाड आहे हे पण माहीत नाही. तशी आपण सगळी लोकांना आणि देतो. कवट, असं कवट हे मेडिसिनमध्ये आहे. गेल्या वर्षी आपण कवट हे लोकांना फ्री वाटले की त्या झाडाचं संगोपन करा.
बर,
ह्या वर्षी आपण देशी आवळा 3000 रोपं फ्री देतोय की लोकांना त्या झाडाचं संरक्षण आहे, संगोपन करा की ते शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे, आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे. असं पण आपण उपक्रम करतो,
म्हणजे यासोबत शेतकऱ्यांना तुम्ही काही ना काही मोफत पण देताय, मार्गदर्शन पण करताय.
देतो. हां हां.
बर, ह्या रोपाचं थोडक्यात काय वैशिष्ट्य सांगू शकाल का, की ज्या पद्धतीनं तुम्हाला अनुभव आलेला आहे किंवा बाकीचं तुम्ही खूप फिरून मार्गदर्शन म्हणजे बघितलं पण आणि मार्गदर्शन बी केलं, इतर नर्सरीच्या तुलनेत आपल्या नर्सरीचे किंवा रोपवाटिकेचं रोपाचं वैशिष्ट्य थोडक्यात.
आपण एकतर निरोगी रोपं देतो, प्रत्येक रोपाची काळजी घेतली जाते इथं. आता तुम्ही पाहिलं त्याप्रमाणे रोप टू रोप हँडल केलं जातं, की असं आणलंय बेड लावून आणि त्यातनंच उचलून दिलं असं होत नाही आहे. जाती ज्या व्हरायटी असतात रोपाच्या, उदाहरणार्थ केळीचं G9 असेल तर त्यात बदल निघणार नाही, बाकीच्यात बदल निघतात, व्हायरस निघतात, मागं पुढे होतात, तसं काही व्हेरिएशन येणार नाही. आणि आंबा पण असेल, आंब्याचे एक लेवल रोप येतात, एकदाच माल लागतो, म्हणजे एकाच सीझनला, म्हणजे 4 रोपाला लागला 4 रोपाला लागला नाही असं होत नाही.
ओके, म्हणजे कोणतीही फळाची रोपं फेल जाणार नाही याची 100% तुमची गॅरंटी आहे.
प्रत्येक रोपाची काळजी घेऊन दिलं जातं रोप. नाही त्याची हो अनुदान
बरं, ओके.
अनुदान.
हां, याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय एक होता की इतर नर्सरीमधनं वगैरे रोपं घेतल्यानंतर अनुदान मिळत नाही, जे सरकारी अनुदान वगैरे असं मी ऐकलंय, पण इथं तुमच्याकडं त्या अनुदानाची काय सोय वगैरे उपलब्ध आहे का?
हां, फळांची रोपं, आंबा असेल, चिक्कू असेल, नारळ असेल, सीताफळ, कुठलीही फळबागेला
हां, फळबाग कुठलीही असेल याला सरकार किंवा गव्हर्नमेंट अनुदान देतं, मग इथं आपल्याकडे कुठलं अनुदान म्हणजे त्याच्या किंवा त्याच्या काय अडचणी येतील का?
हां हो नाही, अनुदानाच्या पावत्या आपण देतो.
बरं,
जी कलमाची रोपं असतात त्याला SDOचं शिक्के असलेलं त्याचं मार्गदर्शन खाली पावती लागते, ती आपण त्यांना पावती उपलब्ध करून देतो.
ओके,
दुसरा विषय की केळीचं अनुदान, MRGSमध्ये केळी घेतलेली आहे, एका एकरला 1,16,000 अनुदान आहे शेतकऱ्याला.
बरं
त्यात खत, केळीचं रोप, ड्रीप सगळंच आलं. त्याची बिलं आपण कंपनीची शेतकऱ्यांना देतो त्रिपक्षीय करार करून, त्याचे अनुदान शेतकऱ्याला मिळतात.
बरं,
त्याच्यामुळे शेतकऱ्याला अनुदानासाठी कुठलीही अडचण नाही.
कोणतीही चिंता नाही.
नाही.
ओके, पॉज करा आता. आता तुम्ही शेतकऱ्यासाठी मार्गदर्शन करत असताना तुमचा नंबर थोडं शेतकऱ्यांना सांगितला तर बरं होईल.
माझा नंबर 9766039038, विकास पाटील, लोकमंगल रोपवाटिका.
ओके, आणि तुम्हाला जरी शेतकऱ्याचे काही फोन आलं वगैरे तर तुम्ही फोनवर मार्गदर्शन 100% करणार, जर बाहेरचा शेतकरी असेल किंवा काय अडचण आली.
करतो. हां हां हो, लांबचे जे शेतकरी आहेत त्यांना आपण खताचं गाईडलाईनही देतो आणि फोनवर काय अर्जंट क्युरी असेल तर व्हॉट्सअपला फोटो मागून पण त्याला सोल्युशन देतो.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, हे होते विकास पाटील, लोकमंगल रोपवाटिका, की खरंच गेल्या 10 वर्षाची परंपरा अबाधित किंवा कायम राखत त्यांनी उत्तम दर्जाची, चांगल्या पद्धतीची किंवा एक 100% ज्याला आपण हमी म्हणतो अशी रोपं उपलब्ध करून देण्याचं कार्य केलं. त्याचबरोबर जो शेतकरी शेतामध्ये फळझाडे किंवा केळी असेल, पपई असेल, या इतुंबत रोपाची लागवड केल्यानंतरसुद्धा किंवा लागवड केल्यानंतरसुद्धा शेतकरी फेल जातो किंवा त्यांचं सुरुवातीलाच पीक घेतल्यामुळं अनंत अडचणी येतात.
कधी व्हायरसचा अटॅक होतो, कधी खताचा प्रादुर्भाव कमी पडतो, याच्यामुळे त्याचं उत्पादन घटतं. पण खरंच उत्तम सरांना मार्गदर्शन केलं की एकदा रोप खरेदी केल्यानंतर रोप वाढीपासून ते लास्ट ते उत्पादन मार्केटमध्ये विक्री होईपर्यंत ते तुम्हाला मोफत मार्गदर्शन करणार आहेत. तर तुम्ही त्यांच्याशी मार्ग म्हणजे संपर्क साधू शकता, त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता, रोपाची खरेदी करू शकता. त्यासाठी आम्ही तुम्हाला त्यांचा नंबर स्क्रीनवर देतोय.
मित्रो, आजची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर कळवा. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी व नव्या संधी शोधण्यासाठी अशा मुलाखती आम्ही सतत घेत असतो. तुमच्या पाठिंब्यामुळे आमचा हा उपक्रम अधिक जोमाने पुढे नेता येईल. त्यामुळे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.